तर बघा काय माहिती आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रसिद्ध निवेदन. शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस परीक्षेचे आयोजन दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलं आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेच्या आयोजनाची कारवाई सुरू असून परीक्षेसंबंधित कार्यवाहीबाबत वेळोवेळी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर अधिकृत माहिती देण्यात येते. तरी परीक्षेसंबंधी यूट्यूब चॅनल्स, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे व प्रसारमाध्यमाद्वारे दिल्या जाणाऱ्या चुकीच्या व दिशाभूल करणाऱ्या बातम्यावर, अफवावर विश्वास न ठेवता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना व माहितीचं अवलोकन करावं. कोणतीही चुकीच्या व दिशाभूल करणाऱ्या अफवावर विश्वास ठेवून दिलेल्या नुकसानीस उमेदवार, विद्यार्थी सर्वस्वी जबाबदार राहील याची गंभीर नोंद घ्यायची. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की आपल्याला काही यूट्यूब चॅनलवर आपल्याला काही खोटी माहिती ते परीक्षेसंबंधी दिली गेली असेल तर ते पाहू नका असं म्हटलेलं आहे. आणि जर तुम्ही चुकून ती माहिती पाहिली आणि त्याच्यावर विश्वास ठेवला तर तुमचं नुकसान झालं तर तुम्ही स्वतः जबाबदार राहाल. अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.